दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या बाप्पासाठी रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो, पण त्याचबरोबर आपण आपल्या लहान मुलांची पण आवड जपली पाहिजे ना मंडळी. चला तर मग आज आपण स्पेशली ओरीओ मोदक तयार करणार आहोत. ते पण एकदम कमी वेळेत तयार होतात आणि लहान मुले पण आवडीने खातात. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, पाव वाटी पिठी साखर आणि पाव वाटी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे. तर बघा आपण इथे ओरिओचे बिस्किटचे तुकडे करून त्या मिक्सरमध्ये टाकणार आहोत आणि ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर बघा इथे मी बिस्किटची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला, अशा प्रमाणामध्ये पाहिजे आपल्याला. तर बघा हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाव वाटी जे घेतलेलं दूध आहे त्यापैकी अगदी एक ते दोन चमचे हे दूध आपण यामध्ये टाकायचं, जास्त अजिबात टाकायचं नाहीये, नाहीतर एकदम पातळ होतं. आणि अशा प्रकारे त्याचा गोळा मळून घ्यायचा. तर बघा इथे असा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण त्यानंतर बघा आपण गरम कढईमध्ये तूप घालणार आहोत दोन ते तीन चमचे. त्यानंतर आपण त्यामध्ये घेतलेल्या साहित्यांपैकी अर्धी वाटी मिल्क पावडर, पाव वाटी पिठी साखर आणि जे दूध घेतलं होतं त्यापैकी अगदी दोन ते तीन चमचे दूध घ्यायचं, जास्त अजिबात टाकायचं नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा इथे दोन ते तीन मिनटं हा गोळा तयार होतो असा आणि तो सतत हलवत राहायचा. तीन ते चार मिनिटांनंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. तर बघा अशा प्रकारे आपले हे दोन्ही मिश्रण तयार आहेत मोदक बनवण्यासाठी. चला तर मग आता मोदक बनवायला घेऊयात. तर बघा इथे मी साचा घेतलेला आहे, हा मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर त्यांना पहिल्यांदा आपण तूप लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे पहिलं सारण आहे मिल्क पावडरचं केलेलं ते त्यामध्ये भरूयात. त्यानंतर चॉकलेटचं भरणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने एकदम कमी वेळेमध्ये आणि पटकन तयार होतील असे मोदक दिसायलाही अप्रतिम दिसतात आणि चवीला तर खूप छान लागतात, लहान मुले आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही आपल्या अनिक्षा रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.